सोलापुरातील सांगोला शिवार सूर्यफुलांनी बहरलंय. जिल्ह्यात आठ हजार हेक्टरवर पेरणी झाली आहे. तेलबिया म्हणून ओळख असलेल्या सूर्यफूल पिकाकडे शेतकरी वळले. दक्षिण आणि उत्तर सोलापूर, अक्कलकोट, मोहोळ, मंगळवेढा तालुक्यात सूर्यफुलाची बऱ्यापैकी पेरणी झालेली आहे. नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक आक्रमक झालेत. नाफेड आणि एनसीसीएफ कडून केलेल्या कांदा खरेदीचे पैसे मिळत नसल्यानं कांदा उत्पादक आक्रमक झाले. पंधरा ते सतरा हजार कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे पैसे थकले. त्यामुळे शेतकरी आणि फेडरेशन पदाधिकाऱ्यांनी नाफेड आणि एनसीसीएफ कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं. चोवीस तासात पैसे न दिल्यास आत्मदहन करण्याचा इशारा कांदा उत्पादकांनी दिलाय. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीतील कांदा व्यापारी असोसिएशननं पंजाब हरियाणातील पूरग्रस्तांसाठी चाळीस टन कांदा पाठवला. मदतीसाठी प्रत्येक व्यापाऱ्यानं कांदा दिलाय. तर समाजाप्रती आपली जबाबदारी ओळखून केलेला हा माणुसकीचा संदेश देत असल्याची भावना व्यक्त केली जाते. वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीची उद्या बैठक होणार आहे. बाजार समितीचे सभापती संतोष पोफळे यांच्या विरुद्ध अविश्वास प्रस्ताव दाखल करण्यात आलाय. त्या प्रस्तावावर बैठकीत चर्चा होणार आहे. तळोदा तालुक्याच्या अनेक भागात मुसळधार पाऊस झालेला आहे. तर पावसाचं पाणी शेतात शिरल्यानं पिकांचं मोठं नुकसान झालंय. तर शेतांना तलावाचं स्वरूप आलेलं आहे. तसंच पावसामुळे चौगाव नदीला मोठा पूर आल्यानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. चंद्रपूर जिल्ह्यात अतिवृष्टी सदृश्य पाऊस झालेला आहे. अतिवृष्टी आणि येलो मोझॅकच्या प्रादुर्भावामुळे शेतकरी संकटात सापडला. मोझॅकच्या प्रादुर्भावामुळे सोयाबीनच्या उत्पादनात घट होण्याची शक्यता आहे. तर शेतकरी आर्थिक संकटात सापडू नये यासाठी तातडीची मदत जाहीर करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते. कृषी विभागातील कर्मचाऱ्यांनी ऑनलाईन कामांसाठी लॅपटॉपची मागणी केली होती. यावेळी तेरा हजार कर्मचाऱ्यांना लॅपटॉप दिले जातील अशी घोषणा केली होती. मात्र प्रत्यक्षात लॅपटॉप ऐवजी टॅब दिले जात असल्यानं कर्मचारी आक्रमक झाले.
Zee चोवीस तास.